या प्रमुख मान्यवरांनी करावा असं मी रिंगण सोहळा समितीच्या वतीने विनंती करीत आहे. होय, रिंगण सोहळा समितीस आतापर्यंत अतिशय मोलाचं असं सहकार्य असणारे आमचे मार्गदर्शक मान्यवर रामचंद्र चव्हाण
मोबाईल.
अश्वांचं पूजन झाल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अचकदाणी या विद्यार्थ्यांचं.
सर्वप्रथम मी किले मच्छिंद्र पालखीचा सांगोला तालुक्यात आगमन झालंय. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या वतीने या पालखीचे आणि या वारकऱ्यांचे सर्वांचे स्वागत करते. त्याचबरोबर आज इथे उपस्थित या रिंगण सोहळ्याला सर्व वारकरी जे उपस्थित होते, एकदम इतका छान भक्तिमय वातावरणात हे वा इतकं छान वातावरण झालं होतं. हे वातावरणात असंच दंग राहून राहावं अशी या ठिकाणी हे वातावरण झालं होतं. या रिंगण सोहळ्यासाठी जवळजवळ दहा वर्ष झालं ही किले मच्छिंद्रनाथांची पालखी या सांगोला तालुक्यात येते आणि या अचकदानी गावात या रिंगण सोहळ्याचं आयोजन जवळजवळ दहा वर्ष झालं होत आहे. पण या वर्षीच सर्वप्रथम या तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून या पालखीसाठी विशेष निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. या ठिकाणी आलेले सर्व जे भक्त भाविक आहेत, वारकऱ्यांची जेवणाची, पाण्याची, आरोग्याची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून हा विशेष निधी या लोकांसाठी आपण मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी खरं तर या अचकदानी गावाचे सरपंच देखील इथे उपस्थित आहेत, रेश्माताई, यांचं देखील मी अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच मी आभार व्यक्त करते की आपला सर्वांचं सन्मान करण्याचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला निभा मिळालं. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख दोन हजार चोवीस सालीच त्यांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पदभार सांभाळलेला आहे आणि या गावातील ग्रामस्थांची आणि सरपंचांची अशी मागणी होती की या ठिकाणी मच्छिंद्रनाथ नाथांची पालखी दरवर्षी जे जवळजवळ दहा वर्ष झालं येते, पण त्या वारकऱ्यांचं आपल्याला विशेष स्वागत करायचंय आणि त्यासाठी आपल्याला निधीची जरूरत आहे, असं मागणी ग्रामपंचायतच्या वतीने रेश्माताईंकडून आम्हाला ते मागणीपत्र मिळालं होतं.
आणि म्हणून त्याची दखल घेत आणि या वारकऱ्यांची जेवणाची, पाण्याची, आरोग्याची सोय करून द्यावी यासाठी या विशेष निधीचा आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे यांचं देखील सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. त्यांचे देखील मी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या वतीने आभार मानते. खरं तर या रिंगण सोहळ्याला साहेबांना येण्याची खूप इच्छा होती, पण सध्या पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळे साहेब मुंबई इथे आहेत, पण त्यांनी मला त्यांचं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहण्याची आज्ञा दिली होती. आणि मला खरं तर मी हे माझं भाग्य मानते की हा रिंगण सोहळ्याचा अनुभव मला घेता आला आणि या सर्व वारकऱ्यांशी संवाद साधता आला, याबद्दल मी ग्रामस्थांचे देखील आभार मानते.
अ, इथं मच्छिंद्रगड कि- किल्ले मच्छिंद्रगडहून अ, जवळपास दहा वर्ष झालं पालखी या ठिकाणाहून जाते आणि या ठिकाणी रिंगण सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असतो. तर या ठिकाणी भाविक भक्तांना, आलेल्या वारकऱ्यांना अ, म, पाणी, आरोग्य अ, या प्रकारची सेवा देण्यासाठी अ, ग्रामपंचायतीचा आमचा प्रयत्न असतो. त्यात आम्हाला जिल्हा परिषदेकडून एक लाख रुपये अनुदान मिळाल्यामुळे आम्हाला ही सोय चांगल्या पद्धतीनं अ, या ठिकाणी वारकऱ्यांना देण्यात देता आली.
साधारणतः किती वारकरी होते आज?
आजच्या याला जवळपास दहा हजार वारकरी या ठिकाणी हजर होते.
सांगू शकताल काय, कशा पद्धतीनं सोहळा पार पडला?
मी अमोल भारत मोरे. आ, गेली दहा वर्ष सातत्यानं अचकदानी गावामध्ये रिंगण सोहळा अ, होत असतो, परंतु या रिंगण सोहळ्यात शासनाकडून कोणत्याही प्रकारचं अनुदान आतापर्यंत कधी मिळालं नाही. आमच्या गावातील लोकवर्गणीतून सर्व जेवणाचा खर्च, इतर मंडपाचा खर्च आणि राहिला पन्नास टक्के खर्च आम्ही ग्रामपंचायत आमच्या खा निधीतून करत असतो. परंतु यावर्षी आम्हाला माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब व सांगोला तालुक्याचे आमदार अ, दे बाबासाहेब देशमुख यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतने सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करून आम्ही ते एक लाख रुपये निधी मिळवून दिला आणि ते निधी मिळाल्यामुळे आम्ही या रिंगण सोहळ्यासाठी अ, महिलांसाठी हिरकणी कक्ष स्वतंत्र करण्यात आला आणि वारकऱ्यांसाठी पुरुषासाठी बैठक व्यवस्था, त्यांना विश्रांती घेण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली, महिलासाठी स्वतंत्र व्यवस्था केली, पिण्याचा पाण्याचं टँकर नियोजन केलं आणि आर ओ फिल्टरचंही पाण्याचं नियोजन केलं आणि पालखी तळावर दोन्ही पालखीचे स्वतंत्र ब त्यांची व्यवस्था पालखी ठेवण्यासाठी आणि गावात रिंगण सोहळा झाल्यानंतर जेवणाचा प्र जेवणाचा कार्यक्रम गावकऱ्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीने करत आहेत. या रिंगण सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही गावात ठिकठिकाणी बल्ब बसवण्यात आले आणि वन विभागाकडूनही आम्हाला सहकार्य मिळालं. त्यांनी वन विभागामार्फत झाडं वाटप केलेले आहेत आणि असं सगळं गावकऱ्यांचं बी सहकार्य लाभलेलं आहे आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं सगळ्यांनी आम्ही चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला आहे.